पुढील 3 दिवस शेतकऱ्यांसाठी देशभरात लागू. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. जर तुम्ही PM Kisan योजनेचा लाभ उचलत असाल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बेनिफिट स्टेटस किंवा eKYC करायचा असेल किंवा नवीन नोंदणी करायचा असेल तर या ठिकाणी PM Kisan योजनेचं पोर्टल सध्या बंद झालेलं आहे. होय, जर तुम्ही PM Kisan योजनेबद्दल अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी पोर्टलवर उपलब्ध होणार नाही. पुढील 3 दिवस हे पोर्टल बंद राहणार आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता की PM Kisan Samman Nidhi, जसं तुम्ही हे पोर्टल ओपन करचाल तर या ठिकाणी 31 मार्च ते 3 एप्रिल 2024पर्यंत हे पोर्टल मेंटेनन्स असल्यामुळं या ठिकाणी बंद राहणार आहे. आणि हे जे पोर्टल आहे 4 एप्रिल 2024 रोजी चालू होईल. त्याच्यानंतर तुम्हाला बेनिफिट स्टेटस किंवा PM Kisan योजनेचे 6000 रुपयाचा लाभ उचलण्यासाठी नवीन नोंदणी करता येणार आहे. आता या ठिकाणी मराठीत पाहूया काय म्हटले ती. अर्ज स्थलांतर आणि देखभाल क्रियाकलापामुळे PM Kisan पोर्टलच्या सेवा 31 मार्च 2024 ते 3 एप्रिल 2024पर्यंत उपलब्ध होणार नाहीत. पूर्ण कार्यक्षमतेसह पोर्टल 4 एप्रिल 2024पासून उपलब्ध होईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आता PM Kisan योजनेचं पोर्टल पुढील 3 दिवस हे बंद राहणार आहे. त्याच्यानंतर त्याचं काम व्यवस्थित झाल्यानंतर, सुरळीत झाल्यानंतर तुम्हाला 4 एप्रिल 2024पासून लाभ घेता येईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.